नमस्कार महाराष्ट्र, जगभरातील शिवभक्तांसाठी दिलासादायक बातमी. अमरनाथ यात्रेपूर्वी जम्मू श्रीनगर राष्ट्रीय राजमार्ग आणि रामबनमध्ये सुरक्षा वाढवली. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर संपूर्ण जम्मू आणि काश्मीरमध्ये सध्या तणावाचे वातावरण आहे. या हल्ल्यानंतर तिथे जाणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. अनेकांनी जम्मू काश्मीर टूरचे बुकिंग रद्द करून टाकले आहे. याच भागात आगामी तीन महिन्यांनी अमरनाथ यात्रा चालू होणार आहे. असे असतानाच आता या हल्ल्यानंतर आता यावर्षी अमरनाथ यात्रा होणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. येत्या तीन जुलैपासून अमरनाथ यात्रेला प्रारंभ होणार आहे. या यात्रेला जाण्यासाठी देशभरातील यात्रेकरू तयारी करत आहेत. दरम्यान, यावेळची यात्रा रद्द होणार का, या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. ही यात्रा रद्द होणार नाही. जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री सुरिंदर चौधरी यांनी याबाबत माहिती दिली आहे. श्रद्धाळूंनी घाबरण्याची गरज नाही असे आवाहन त्यांनी केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार या यात्रेसाठी नवी सुरक्षा व्यवस्था लागू करण्यात आली आहे. या यात्रेदरम्यान विशेष केंद्रीय कमांडर सेंटर चोवीस तास निगराणी ठेवणार आहे. सर्वच ट्रॉनिज कॅम्पवर कडक सुरक्षा ठेवण्यात आली आहे. Bureau report, N Marathi news.